लगेच जाणवलं.
पाच दिवसात रिझल्ट दिसू राहिला ना, आणि एवढे लवकर रिझल्ट ह्या मातीत दिसत नाही.
हो, म्हणजे आता तुम्हाला काय सांगा, माझी गंमत अशी झाली होती, ठोवावा का काढावा, ठोवावा का काढावा, इकडून तयारी होती.
सांगायचं
फक्त हा चालना नव्हती.
ताकद हाय झाडात, पण त्याला चालना नव्हती, चालना नव्हती त्याला.
आपण ते
हा मधल्या शेंड्याचा विचार. आपलं लक्ष लय वेगवेगळ्या प्रकारचं राहतं, ते कोणी कशाही प्रकारे हे करो.
म्हणजे पाच ते सहा दिवसात आपल्याला लगेच जाणवलं.
पाच दिवसात रिझल्ट दिसू राहिला ना, आणि एवढे लवकर रिझल्ट ह्या मातीत दिसत नाही. सांगायचं ते मोकळं मोकळं, ही माती एवढ्या लवकर रिझल्ट दिसत नाही.
मग आज पाच दिवस झाले आपल्याला, आज पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले आज,
आता आज आपण उद्या दुसरा डोस देणार.
उद्या नाही आजच लोट राहिलो, कारण उद्या नवी की नेमकी घरी नाहीये, त्याच्यामुळे तो आजच देऊन टाकतो.
हा हा नाही, शेवटी कसं आहे, काही झालं ना, रिझल्ट दिसला ना एकदा माणसाला बरं वाटतं.
हो, म्हणजे आता तुम्हाला काय सांगा, माझी गंमत अशी झाली होती, ठोवावा का काढावा, ठोवावा का काढावा, इकडून तयारी होती.
मग
त्या तिकडून खाली गेलं का व्यवस्थित वाटायचं, इकडं पूर्ण हे डिप्रेशन मध्ये गेलं होतं, काहीच कळा नव्हती राहिली त्याला.
आज म्हणजे असं आपण प्लॉट पाहतो तेव्हा आपल्याला लगेच फरक, म्हणजे ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी प्लॉट पाहिला त्या दिवशी आपल्याला दिसत होता.
डायरेक्ट वीक दिसत होतं ना, वीक वाटत होतं.
आज म्हणजे झाड ऍक्टिव्ह दिसायला लागलं कुठं तरी.
मग हा फरक आहे.
अजून तर पुढच्या डोसला अजून या- याला चालना भेटून जाणार.
आणि त्याची त्यात आता नुसतं वर उचलूनही बोलायचं नाही.
हा
मी आता हे निंदलं इथं ना, असे काही शूट उपटले गेले तर त्याला डायरेक्ट नवीन मुळाचं दिसू राहिलं, दिसू राहिलं बा.
बरोबर दिसू राहिलं.
आणि ही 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 संख्या वाढली,
ते फुटे वाढणार तुमच्या
ही संख्या आहे ना वाढू राहिली.
म्हणजे आता तुम्हाला सांगू का, झाड अजून ऍक्टिव्ह होणार आपला. हा पहिला डोस आहे आपला. म्हणजे पहिल्या डोस मध्येच तुमचं म्हणजे झाडाला ना हे आहे ताकद आहे, फक्त का हा चालना नव्हती.
ताकद हाय झाडात, पण त्याला चालना नव्हती, चालना नव्हती त्याला.
आपण ते द्यायचं काम केलंय आता त्याला.
बस आपल्याला चालना बसली बस, बाकी काही नाही. आता हे जे होतं ना, हे मस्त वाढेल होतं, पण त्याला तेज नव्हतं शेंड्याला.
वाढलं होतं ते नव्हतं ऍक्टिव्ह दिसत नव्हतं झाड, असं एकदम कोमल दिसायचं.
याच्या शेंड्याला तेज आलं, कोमजलेलं होतं. तसं ह्या शेंड्याला आहे ना तेज आलं.
ते झालं शेवटी फरक म्हणजे लगेच पाच एवढंच.
आता ह्या बा, तेव्हा तो समोरचा शेंडा बघा कसा खाली काळा दिसतो, असा काळा दिसायचा, पण वरचा गोंडा कसा झाला त्याचा, फ्रेश होत चालला.
बरोबर. शेवटी लगेच फ्रेश होत चालू, अजून वाढ त्याची लय वाढ होणार आहे.
वाढ व्हायची अजून त्याची,
अहो, पंधरा पंधरा वीस दिवसात आहे ना तुमचं प्लॉटचं डायरेक्ट चित्र बदलून जाईल.
डायरेक्ट चेंज दिसणार आहे एवढं नक्की.
म्हणजे शेवटी शंभर टक्के जा- जर दिसलं ना आपण तरच काही शेतकऱ्याला बरं वाटतं.
त्याच्यात हालचाल दिसली ना तर पुढचा खर्च करायला माणूस तयार राहतो.
हो, बरं वाटतं.
आणि ते नुसतं कर खर्च कर खर्च म्हटल्यावर ते नाही शक्य होत.
नुसतं काहीच दिसत नाही नुसतं खर्च ते नाही माझे. शेवटी आज म्हणजे ज्यावेळेस पहिल्या दिवशी आलो आपण त्यावेळेस तुम्ही अक्षरशः प्लॉट म्हणजे सोडून दिलं आपण.
नाही, मी तर एकदम नाराज होतो, एकदम नाराज होतो. हम्म
मग आज पाचव्या सहाव्या दिवशी आपल्याला एवढं रिझल्ट दिसला. अजून पुढच्या डोस मध्ये ना तुमचा अजून प्लॉट उठून जाणार आहे.
रिझल्ट दिसला शंभर टक्के उठणारच आहे, मला गॅरंटी आली त्याच्यावर. रेकॉर्डिंग करून घेतलं का नाही?
हम्म.
शेवटी काय होतं तेच तर आपण आता स- आज मी तुम्हाला दिलंय, पण शेवटी आजूबाजूचे शेत बघणार ते.
हम्म झालंच ना, तेच चालू होणार ना.
आता ते पहिल्या दिवशी मी आलो, ते काय म्हणे आपल्याला नाही सोडायचं म्हणे, माझं मी पाहतो म्हणे काय करायचं.
ते ते नाहीच म्हटले डायरेक्ट. बरोबर.
आज तुमचा प्लॉट ते ना
आता तोच होऊन आला माझ्याकडे, तोच होऊन माझ्याकडे आला. तो तिकडून परत चौकशी केली शवकरकडे आणि तोच माझ्याकडे आला. तो म्हणा नाही मला द्यायचंय ते. कालच माझ्याकडे आला. म्हटलं मी सकाळी फोन करतो, ते लगेच येते माझ्याकडे.
आपलं कसं शे- शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं ना ते महत्वाचं, शेतकऱ्याचं समाधान झालं पाहिजे आपल्याला.
हम्म बरोबर. सुनील विधाते सुद्धा देत नव्हतो, पाणी सुद्धा पार तोडील होतं. सगळा विषय ड्रॉप करेल होता त्याचा.
म्हणजे ह्या काड्या ह्या काड्या आप ज्या दिवशी सोडलं या काड्या काढायला होत्या, आज या वेळा नवीन फुटायला लागले, ते खालून निघायला लागले काय.
ठीक आहे. एकदा दिलं ना.
एकच डोस झाला.
एकच डोस झाला, एकच डोस झाला.
हा, अजून एकाच पण नाही.
हे कुठले?
हे
हे एकदम मस्त.
हा रिझल्ट आहे.
हे शेवटी ना तुम्ही लागते तर जाऊन बघितलं, पण शेवटी डोळ्यानं आलेले रिझल्ट आपल्या मागे.
आपल्या मातीत, आपल्या मातीत किती रिझल्ट भेटतो,
तुम्ही काय बोलले, माझा पाण्याचा प्रॉब्लेम
आपल्या मातीत किती रिझल्ट भेटतो हे आपल्याला कोणाला किती भेटला त्याची काहीच उपयोग नाही.
घेणं. शेवटी पाण्यात त्यांच्या पाण्यात आहे ना क्षार जास्त आहे, पीएच कमी जास्त आहे यांच्या पाण्याचा.
पाणीतले अवघड. हे पण तुम्ही विचार करा ना, हे बुरको होईल याच्यावरून विचार करा.
हा हा बोलतो बोलतो पेज.
डायरेक्ट बुरको पडेल पाण्यात. जेवढं जेवढं पाणी वल्ल होतं तेवढं डायरेक्ट बुरको होईल.
हा.
म्हणजे जे औषध हे सोडतात ते औषध फक्त पन्नास टक्के त्या औषधाचे रिझल्ट येतात.
हा रिझल्ट भेटत हो.
हो,
बरोबर.
म्हणजे आपलं औषध असं आहे की त्याचे पाच ते सात दिवसात त्यांना रिझल्ट
हा
जे दुसरं सोडून पन्नास टक्के भेटत होतं हे पंच्याहत्तर टक्के भेटेल.
एवढं जबरदस्त आहे.
पंच्याहत्तर टक्क्याच्या वर
बरोबर.
वर भेटेल.
काम केलेलं आहे यांनी.
शेवटी ना रासायनिक मध्ये आणि जैविक मध्ये हाच फरक आहे.
मोठा फरक फरक आहे.
आता आम्ही नगर परिषद फक्त एक कॅन दिलेत त्यांना, एक दोन कॅन द्यायला इतके खतरनाक रिझल्ट आले.
हा
आता प- परवा तिकडं होतो जेजूर तिकडं चांगलं.
हा हा काल फोन परवा फोन केलता ना,
हा हा
परवा फोन झाला आपला.
जेजुरीला परवा फोन केला.
तिकडंच काम, तिकडं लय शेवंती.
शेवटी ना आज तुमच्या पाण्याचा पीएच ना एवढा आहे तर त्याच्यात तुम्ही कोणतंही औषध घ्या.
हो, जबरदस्त. ती नाही ती मी तुम्हाला पहिल्यांदा काय म्हटलो, मला याचा रिझल्ट पूर्णपणे भेटेलच याचं हे नाहीये.
नाही, मी तुम्हाला काय सांगू, माझा प्रोडक्ट माझा विश्वास आहे, मी तुम्हाला देतोय आज.
बरोबर.
शेवटी तुम्हाला दोन रुपये तुम्ही देणार, तुम्हाला जर डोळ्याने रिझल्ट दिसले ना हा, हे होतं.
तर त्याचा लगेच माणसाला हे होतं, पुढच्या माणसं लगेच पुढच्या तयारीला लागून जातात.
हा. आणि जैविक मध्ये रासायनिक मध्ये हाच लय बदल आहे. त्याच्यात तुम्हाला पाण्याचा पीएच मेंटेन करा
अहो रासायनिक आहे ना, रासायनिक तुम्हाला नुसतं डायरेक्ट पिकअप दाखवित, पण मग तो टिकून नाही ना ठेवीत, टिकून नाही ठेवीत.
दाखवित नाही ठेवी
तसं हे जैविक टिकवीत,
लिक्विड म्हणजे हे जैविक एकदा सोडलं ना तुम्ही पंधरा पंधरा दिवस तुम्हाला रिझल्ट दिसायला.
गरज नाही पडत.
म्हणजे बाकीचं सोडायचं तुम्हाला ह्युमिक फुलविक काहीच गरज पडत नाही सोडायची.
हो, याला जे नाही ते करून पैसे देऊ मी काय लय खर्च करेल. बिघाभर शेवंतीचा खर्च माझा सत्तर हजार रुपये होईल.
सांगा, म्हणजे तुमचा एवढा खर्च करायची गरजच नाही.
सत्तर हजार रुपये खर्च होईल माझा बिघाभराचे.
बरोबर.
बिघाला कमी पडत तुम्ही.
मी तुम्हाला पाण्याचं हे सांगितलं, पाण्याचं वॉटर मॅनेजमेंट ठेवायचं, पाणी सुद्धा मुबलकच पाणी द्यायचं, लई पाणी सुद्धा द्यायचं नाही त्याला.
नाही नाही, मी आता आहे ना पहिलं म्हणजे बिंदास चालूत राहायचो, पण आता नाही बा, असं उकरून पाहायचं,
हम्म.
हा.
कोरडं वाटलं लगेच ड्रिप द्यायचं, लगेच ड्रिप द्यायचं,
तर पहा. बस, जास्त द्यायचं नाही, वीस पंचवीस तीस मिनिटं
मोजकं ड्रिप द्यायचं, पण मग तेवढं पुरतं ते बोललं करायचंच बॉस.
बस करायचं. हा, व्यवस्थित करायचं. म्हणजे असं एकदम व्यवस्थित पाणी घेऊन देऊन घ्यायचं. बऱ्याच बऱ्याच नंतर दोन तीन दिवस पाणी नाही दिलं तरी चालतं. अजून झाड छोटं आहे, त्याला काही जास्त पाण्याची गरज नाही.
नाही नाही, आणि त्याचा मुळवा खाली होईल ना, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम नाही त्याला.
वैली बस.
जे नवीन झाड राहतं त्याला मुळवा कमी राहतो, तसं हे आपलं रिकट आहे त्याच्यामुळे याचा मुळवा खाली ओरिजिनल आहेच.
कमी राहतं त्याला पाणी लागत आहे, त्याला त्याची गरज नाही बाकी तेवढ्याची.
हम्म
आणि आज आपण पाहिले दिवशी पाहिले भोत आपल्याला दिसायचं. आज म्हणजे हे बघ, असं जर उभं राहिलं तर भोत दिसत नाही आज तुमचं दिसत आता.
पूर्ण बहुत हिरवागार दिसू राहिला.
हा फरक पडतो. तसं रासायनिकचं काय झालं असं तुम्हाला रिझल्ट आले असते नाही हा विषय नाही, पण परत दोन दिवसांनी त्याचं काम संपलं, परत दोन दिवसांनी घ्या.
रासायनिकचा विषय असा आहे, तुम्ही आज जर दिलं ना तुम्हाला चार दिवसांनी रिझल्ट दिसणार आहे, पण ते जर डबल त्याच्यावर नाही दिलं तर ते परत आहे त्या पोझिशनला येणार आहे.
हम्म. दिसलं. दिलं परत अं, आहे त्याच पोझिशन येऊन जात.
हा फरक लय मोठा आहे.
आता तुम्ही आपली एक कॅन सोडली ना, काय म्हणजे महिनाभर परत आहे ना त्याचे रिझल्ट दिसून राहिला, टिकून राहिला
बरोबर.
नुसतं सो-
नाही नाही, महिनाभर एवढं नाही दम काढायचा. साधारण ते फुटव्यासाठी आहे ना, ते आपण साधारण हा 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 बंद नाही होऊन देत, बरोबर, झाड बंद नाही होत.
नाही पण मग कसे चालणार झाडावर चालू ठेवतो ते झाड डायरेक्ट बंद नाही देत. झाड बंद नाही होऊन देत. झाड बंद झालं म्हणजे त्याची वाढ थांबली, थांबली ते होऊन जातं.
सगळ्याच गोष्टी थांबून जातात.
आणि मेन म्हणजे मुळी वाढत असली ना, मुळी जर व्यवस्थित असेल ना सगळं डेव्हलप होऊन जातं.
मुळी डेव्हलप असली तर सगळं डेव्हलप राहतं. आणि हे कार्य त्याचं, याचं कार्य तेच जास्त आहे ना.
व्यवस्थित
मुळी डेव्हलप लवकर करता ये दिसून आलं बॉस.
दिसून आलं. त्या दिवशी काका बोलत होते, आपण सोडलं त्या दिवशी काकाला फरक दिसतच असेल, झाडात लगेच फरक जाणून येतो.